आणि शेतकऱ्याला काही घाबरायचं काम नाही.
हं, हं.
तुम्ही यापूर्वी आपल्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही सांगितलं होतं, आतापर्यंत बी आपल्या चॅनलवरती ती रेकॉर्डिंग आहे.
हो.
तर सर, आता बरेचसे शेतकरी मित्रांच्या कमेंट व फोन येत होते की सरांपासून एक पुढील काळातील अंदाज घ्या.
हं, हं.
तर सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक सविस्तर अपडेट द्या सर पुढील काळातील.
नक्कीच. सध्या जम्मू काश्मीर, अ, लडाख जी बाजू आहे, अ, तिकडे अ, उष्ण वातावरण जे आहे ते पूर्णपणे डब्ल्यू डीचं बनलेलं आहे.
हं, हं.
आणि याचा जो परिणाम आहे तो दिल्ली वगैरे भागात बनेल आणि तो आजच्या दिवसासाठीच आहे, अठ्ठावीस तारखेसाठी.
हं. हं.
पण त्याचे परिणाम महाराष्ट्रावरती थोडेफार पडणार आहेत. आता बरेच विचार केला आपण तर हे जे दोन महिने आहेत ते पूर्णपणे सुरळीत शेतकऱ्यांसाठी गेलेले आहेत, कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही आहे.
हं.
पण उद्याची दोन तारीख असेल, येणारी तीन तारीख असेल किंवा चार तारीख असेल, ह्या काळामध्ये काय होणार आहे, फक्त किरकोळ ढगाळ वातावरण होणार आहे.
हां, हां.
विशेष करून विदर्भामध्ये लोणार, वाशिम, हिंगोली, त्यानंतर इकडे यवतमाळ, नागपूर, वर्धा या भागामध्ये ढगाळलेली परिस्थिती ह्या दोन दिवसामध्ये अठ्ठेचाळीस तासात कोणत्याही क्षणी ती पाहायला मिळू शकते.
हं. हां.
सध्याही काही ठिकाणी ढग वगैरे चमकू लागतील, पण ती त्याचा धोका काहीच नाही शेतकऱ्यांना.
हो.
फक्त एक काय असतं, आपण करत असलेल्या कामांमध्ये काही अडथळे होऊ शकतात का असं शेतकऱ्यांना भास होतो.
हं.
चार तारखेपासून वारे हे उत्तर दक्षिण डब्ल्यूचे वारे जोराने वाहतील.
हं.
हं. आणि या वाऱ्यामुळे पुढील काळामध्ये जसं सात आठ नऊला बऱ्याचशा माध्यमातून अवकाळी पाऊस सांगितला जातोय, पण ते वातावरण फक्त ढगाळलेलं होऊ शकतं, मोठी कंडिशन नाही.
हं. हं.
वारे मात्र प्रचंड जोराने वाहतील आणि कांदा उत्पादक असेल, कुठलाही शेतकरी असेल, त्यांना फारसा हा मार्च महिना परेशान करणार नाहीये.
हं, हं.
कमीत कमी चौदा ते पंधरा तारखेपर्यंत वातावरण जे आहे ते धोक्याचं नाहीच.
हं.
हं. आणि जसं बावीस तारीख असेल, तेवीस तारीख असेल, त्यावेळेस ते वातावरण बनणार आहे. पण ते यंदाचं जे वातावरण आहे, यंदाची जी सिस्टम आहे ती डायव्हर्टिंगवरती जास्त भर ठेवते.
हो.
म्हणजे राज्य बदलणं, दिशा बदलणं, असे सगळे प्रकार ह्या सिस्टममध्ये जास्त प्रमाणात आढळून येतात.
हं. हो, हो, हो.
हं.
तर यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की वाऱ्याचा जो वेग आहे ते प्रचंडमध्ये चालणार आणि त्या प- प्रमाणेच ते चाललेलं आहे. म्हणजे चार पाच दिवसमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे.
हं.
म्हणजे गहू पळणी असे बऱ्याच नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचे.
हं.
आता शेतकरी असे म्हणत होते की सर, हे किती तारखेपर्यंत राहणार आहे हवेचा वेग?
कसं आहे आता बघा, दोन दिवस म्हणजे दोन, तीन, चार ह्या तारखेदरम्यान आपल्या विदर्भ असेल, खानदेश एरिया असेल, थोडंफार आज पश्चिम महाराष्ट्र आजच्या डेटला काही वातावरण दिवस मावळपर्यंत होऊन जाईल.
हो.
पण येणाऱ्या काळामध्ये सहा तारखेपर्यंत किंवा सात तारखेपर्यंत वाऱ्यात जो आणखी आणखीन वाढणार आहे, चार पासून जास्त प्रमाणात वाढेल.
हां. हं.
म्हणजे आलेला आभाळ आणण्यासाठी देखील वारे ॲक्टिव्ह असतात आणि ते नेऊन घालण्यासाठी देखील ॲक्टिव्ह असतात. म्हणजे हाय प्रेशर आणि लो प्रेशरचा परिणाम चालतोय.
हां, हां, हां.
तर एकंदरीत चित्र महाराष्ट्राचं या लेवलला जाईल की अवकाळीचं अजून कुठलंही लक्षण नाही सध्या महाराष्ट्रामध्ये बारा ते तेरा तारखेपर्यंत.
हो. हं.
पण अवकाळी उन्हाची लक्षणं जास्त आहेत.
हो.
येणाऱ्या काळामध्ये प्रचंड उन्हाचा सामना शेतकऱ्यांना करावा लागेल.
हं.
कामे लवकर लवकर करून घ्यायचा सल्ला असेल माझ्याकडनं.
हं, हं.
आणि सकाळचा जो गारवा सुटतो आहे त्याच्यामध्ये आपण जी नऊ मार्च तारीख दिली मागच्या महिन्यामध्येच, तर तो नऊ ते दहा तारखेपर्यंत हा गारवा राहील.
हं.
जो सकाळी जाणवतो आपल्याला अचानकच थोडाफार एक दोन तासासाठी, तो अजूनही सात आठ दिवसासाठी राहिलेला आहे.
हं, हं.
आणि एक महत्त्वाची अशी अपडेट आहे जो तुमचा ऑडियन्स पाहत असेल की आपण दरवर्षी एक पाच मार्चला फायनल रिपोर्ट देतो.
हो. हो, हो. हं.
फायनल रिपोर्ट आपल्या पाच मार्चला संध्याकाळी आठ वाजता शेतकऱ्यांना पाहायला मिळेल. तसाही तो रिपोर्ट आपण चार तारखेलाच अपलोड करणार आहोत, पण तो दिलेल्या वेळेतच तो शेतकऱ्यांना प्रदर्शित करणार आहे.
हं. हं. हं, हं.
याच्यामध्ये मेन मुद्दे असे आहेत की मान्सूनची टक्केवारी यावरती शेतकऱ्यांचा जास्त भर आहे. गेल्या वर्षी त्र्याऐंशी टक्केवारी होती, यावर्षी ब्याण्णव नव्वदच्या आसपास जाण्याची शक्यता दाट आहे. दोन दिवसाच्या रिसर्चमध्ये तसं आढळून आलंय.
हं.
त्यानंतर आवर्षणग्रस्त प्रणाली म्हणजे जूनमध्ये पेरण्या झाल्याच्या नंतर पेरणीनंतर पाऊस रखडणं किंवा एखाद्या भागाला सातत्यानं सोडणं, बाराही महिने सोडणं, थोडंफारच पडणं, अशी कंडिशन जी आहे या कंडिशनवरती यंदा परिणाम होईल का, यंदा जास्त प्रमाणात वाढेल का?
हं.
कारण की पाऊस टक्केवारीनुसार पडतोय पण काही गावांना तो पडत देखील नाहीये.
हो.
हम्म. तर सगळ्या गोष्टींचा विचार करूनच तो आपण व्हिडिओ सहा मिनिटाचा ते आठ मिनिटाचा व्हिडिओ बनवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी तुमच्याही चॅनलच्या माध्यमातून त्यावरती आपण खुलासा करणार आहोत.
हं, हं. हं, हं, हं.
हम्म.
तर सर, समजा मार्चमध्ये काही एवढी पावसाची शक्यता नाही, म्हणजे शेतकऱ्यांना काही भ्यायचं काम नाही.
विशेष म्हणजे एक दिलासा म्हणून देईन शेतकऱ्यांना की सध्या जे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा भर आपण बघतोय, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, दक्षिण महाराष्ट्र आणि तुमच्याही परिसरात काही ठिकाणी आहे.
हो. हं. हो.
तर मेन म्हणजे कांद्याचं बी धरणारे जे शेतकरी आहे यांना फारसा याचा त्रास होत असतो.
हो.
तसा त्रास यावर्षी या उन्हाळ्यात फारसा दिसताना दिसत नाही. मात्र एप्रिल महिना आणि मे महिन्यामध्ये ही कंडिशन आहे. तर मार्च महिन्यात ज्यांची बियाणं निघतील शेवटपर्यंत त्यांना फारसा त्रास त्याच्यामध्ये नाही आहे. आणि असेल एखाद दोन तारखेला म्हणजे येणाऱ्या बावीस तेवीसच्या अपडेटमध्ये जसं दिसतंय मॉडेलनुसार तर असं तर तुम्हाला तो सांगण्यात येईल, पण टक्केवारी मात्र त्याची कमी आहे.
हं, हं, हं. हां, हां.
म्हणजे सर्व सगळीकडे सगळ्या जिल्ह्यांना झोडपून काढेल अशी कंडिशन नाही आहे.
हं, हं.
आणि निश्चिंत राहा एवढंच बोलेन शेतकऱ्यांना आणि अपडेटमध्ये राहा. म्हणजे ज्यावेळेस आपण अशी काही कल्पना असेल तर वीस दिवस अगोदर, बावीस दिवस अगोदर नक्की शेतकऱ्यांना कळवणार आहे.
हो. हो.
हम्म.
Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक दिलासादायक बातमी दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.
हो.